मी सुजाता, Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उद्यावर गणपती बाप्पाचं आगमन येऊन ठेपलंय आणि अर्थातच उकडीचे मोदक. चला पाहूया उकडीचे मोदक कसे करायचे. उकडीच्या मोदकाचं प्रमाण आता सगळ्यांना माहिती आहे. एक कप पिठी असेल तर एक कप पाणी, त्याप्रमाणे मी इथे एक कप पाणी घेतलंय आणि ते आता उकळायला देणार आहे. त्याच्याच बरोबर मी थोडंसं याच्यामध्ये दूध घालणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं घालणार आहे तूप आणि चिमूटभर मीठ. दूध आणि पाणी उकळलेलं आहे. तूप का घालतात सगळ्यांनाच माहिती आहे. मोदकाचं पीठ मऊसूत होतं आणि त्याला एक वेगळी चकाकी येते. तर मी याच्यामध्ये मोदकाची पिठी घालते. शक्यतो मोदकाची पिठी ना तुम्ही इंद्रायणी तांदूळ किंवा आंबे मोहराचीच घ्या. पिठी घातली की तुम्ही पटापट हे असं लाकडी लाटण्याने, म्हणजे आपलं लाकडी लाटणं जे असतं त्याने असं मिक्स करा. हे मी छान असं मिक्स करून घेतलंय आणि आता ना मी ते थोडा वेळ एक पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि दहा मिनिटांनी आपण उघडूया. तोपर्यंत मी मोदकाला लागणारं सारण करून घेते. इथे मी हे छोटे दोन चमचे तूप घेते. त्यामध्ये मी हा एक वाटी गूळ घेतलाय. थोडासा गूळ वितळून घेते. एक टीप देते, सारण करताना आधी अजिबात ओलं खोबरं घालू नका. आधी गूळ घ्या, थोडासा वितळून घ्या आणि मग त्यामध्ये खोबरं टाका, म्हणजे खोबरं खूप भाजलं जाणार नाही. गूळ थोडासा वितळलाय. आता मी त्यामध्ये एक वाटी खोबरं घालते आणि मी मंद आचेवर परतून घेते. त्यामध्ये मी घालते खसखस. खसखस मी इथे दोन चमचे खसखस घेतली आहे. काजूचे काप घेतले आहेत. इथे मी हे बदामाचे कापही एक चमचा साधारण घेते. हे छान ह्याच्यात परतून घ्या. आता मी त्यामध्ये घालते एक चमचा वेलची पावडर. मला ना तुम्हाला हे खोबरं दाखवायचं आहे. मोदकाचं सारण करताना ना नेहमी पांढरं शुभ्र नारळ घ्यावा, म्हणजे तुम्ही जेव्हा नारळ फोडता तेव्हा त्याचा जो मागचा भाग असतो तो खरडवून खरडवून घेऊ नका. पूर्ण जो सफेद भाग तेवढा घ्या आणि उरलेला जो भाग आहे तो न फेकता तो नारळ तुम्ही वाटण करण्यासाठी वगैरे वापरू शकता, चटणीसाठी वापरू शकता. पांढरा शुभ्र खोबरं घेतल्यामुळे काय होतं, हे बघा सारणाला रंग किती सुंदर येतो बघा. आपलं हे सारण आता होत आलंय. एक दोन मिनिटांनी मी गॅस बंद करणार आहे आणि थंड व्हायला देणार आहे.
हे आपलं सारण झालंय, आता मी थंड व्हायला देते. हे मी आता परातीमध्ये काढून घेतलंय, गरम आहे. पेल्याने जरा सारखं करून घ्या, पेला, वाटी, ग्लास काहीही वापरा, सारखं करा. मी आता छान मळून घेते. गरम आहे तरी मळायचं असतं. पाण्याचा हात लावून लावून तुम्ही जरा सारखं मळून घ्या. पहा किती सुंदर मोदकाचं पीठ मळून झालंय माझं. हे बघा कसं छान मळून झालंय. आता आपण मोदक करायला घेऊया. बाकीची जरा तयारी करीपर्यंत थोडा वेळ हा मी कपडा ओला केलेला आहे, त्याने आपण हे मोदकाचं पीठ झाकून ठेवूया. माझी ही सगळी तयारी झालेली आहे. आता मोदक वळायला सुरुवात करू. हे बघा कुठेही फाटलेलं नाहीये, एक सलग गोळा झालेला आहे. हे असे वळताना ना आतल्या साईडला जाड ठेवा आणि पारी मात्र थोडी वरची पारी पातळ करा आणि पिठीचा हात लावा, म्हणजे ते सटासट सरकतं. वाटीसारखा शेप करून घेतलाय. त्याच्यात मी आता हे सारण भरते. बघा हा माझ्या मुलीने वळलाय मोदक, किती सुरेख आणि सुंदर वळते. खरं सांगू का, मोदक हा जो प्रकार असतो ना, ही एक कला आहे. आणि मी तमाम ह्या व्हिडिओद्वारे मी तमाम त्या ताईंना नमस्कार करते ज्या मोदकाच्या ऑर्डर्स घेतात, कारण खरोखर भरपूर मेहनत आहे त्याला आणि कलाच आहे आणि खरोखर त्यांची ती ऑर्डर पूर्ण करतात. इतके सुंदर कळ्या असतात मोदकाला. इवन मी यूट्यूबवर पण इतके व्हिडिओज बघते, इतके सुंदर कळ्या करतात ती लोकंसुद्धा. खूपच मेहनतीचं काम आहे खरोखर. बाप्पाला ही मेहनत पोचते बरं का. सुंदर पूर्वा, सुंदर, छानच. इथे हे सगळे मोदक वळून झाले आहेत. मी जरा केसर लावते त्यांना आणि आता उकळायला ठेवून देते. ते मी खाली पाणी तापत ठेवलंय. बघा हे कसे मऊ सुंदर झालेत बघा, हे बघा.
उकडायला ठेवते पंधरा मिनिटासाठी. हे आपले उकडीचे मोदक बाप्पाचे तयार आहेत. बघूया, ह्याच्यावर मस्त गरम गरम तूप घालूया. वा, छान तूप घाला आणि खायला या.